जा रही हूँ, सब जन अपना ख्याल रखना, कोई रोना नहीं मेरे जाने के बाद, असा व्हिडिओ स्टेटसला ठेवून लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच लग्नाचे कपडे घालून एका दाम्पत्यानं त्यांचं संपूर्ण आयुष्य संपवलं. नागपूर शहरातील मार्टिन नगरमध्ये राहणाऱ्या जेरिल आणि ॲनी या दाम्पत्यानं गळफास लावून आत्महत्या करून घेतली. हाती काम नाही आणि पदरी मूल नाही, त्यामुळे आलेल्या नैराश्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. आता नक्की हे संपूर्ण काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. जेरिल उर्फ टोनी ऑस्कर मॉनोक्रिप आणि जेनी जेरिल मॉनोक्रिप या दाम्पत्याचा 6 जानेवारीला लग्नाचा वाढदिवस होता. 26वा जवळपास तो लग्नाचा वाढदिवस होता. लग्नाचे कपडे घालून 54 वर्षीय जेरिल आणि 45 वर्षीय ॲनी या दोघांनी तो वाढदिवस साजरा देखील केला. त्यानंतर 7 जानेवारीला पहाटे 5:45च्या सुमारास त्यांनी त्यांच्या नातेवाईकांसाठी एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ त्यांनी व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवला. त्यानंतर दोघांनी गळफास लावून चक्क आत्महत्या केली. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या नातेवाईकांनी सकाळी तो व्हिडिओ पाहिल्यानंतर जेरिल आणि ॲनी यांच्या घराकडे धाव घेतली. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. अशा प्रकारे 7 जानेवारीला सकाळी 7:30च्या सुमारास या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन दोघांचाही मृतदेह ताब्यात घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेरिल यांचा मृतदेह स्वयंपाकघरात लटकलेल्या अवस्थेत होता, तर त्यांच्या पत्नी ॲनी यांचा मृतदेह हा घरातील एका बेडवर पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला होता. तसंच त्यांच्या मृतदेहावर फुलं देखील ठेवली होती. त्यामुळे जेरिल यांनी स्वतः गळफास घेण्यापूर्वी पत्नी ॲनीला आधी गळफास लावून आत्महत्या करायला लावली. त्यानंतर त्यांचा लटकलेला मृतदेह काढून तो पांढऱ्या कपड्याने गुंडाळून फुलांसोबत बेडवर ठेवला आणि त्यानंतर स्वतः देखील आत्महत्या करून टाकली. सुसाईड नोटसह पोलिसांना स्टॅम्प पेपर आणि 75,000 रुपये त्यांच्या घरात सापडले. स्वतःच्या अंतिम विधीसाठी हे 75,000 रुपये ठेवले असल्याचं त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये नमूद केलं. आपलं राहतं घर कुणाला द्यावं हे सुद्धा त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून ठेवलंय. लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच या दाम्पत्यांनी आत्महत्या केल्यानं परिसरात नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. आता यांच्या आत्महत्येचं नक्की कारण तरी काय होतं हे सुद्धा समजून घेऊ. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोललेल्या माहितीनुसार जेरिल आणि यांनी यांच्या घरात त्यांना एक सुसाईड नोट मिळाली, ज्यामध्ये त्यांनी आत्महत्या करण्यामागचं कोणतंही कारण स्पष्ट लिहिलेलं नाही. कोणत्याही दबावाशिवाय त्यांच्या मर्जीनं आत्महत्या करत असल्याचं त्यांनी त्या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. परंतु लग्नाला एवढी वर्ष होऊनही अपत्यप्राप्ती होत नसल्यामुळे जेरिल आणि ॲनी हे दोघेही नैराश्यात असल्याची बाब पोलिसांच्या तपासात समोर आली.
ॲनी यांना एक आजार होता, त्यामुळे 1.5 वर्षापूर्वी त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यावेळी त्यांचं गर्भाशय काढण्यात आलं होतं. तेव्हापासून त्यांची तब्येत काही ठीक नव्हती. त्यामुळे खचलेल्या जेरिल आणि ॲनी यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला असावा, अशी माहिती पोलिसांनी माध्यमांशी बोलताना दिली. तसेच जेरिल हे काही वर्षापूर्वी एका हॉटेलमध्ये काम करायचे, तर त्यांची पत्नी ॲनी या घरकाम करायच्या. परंतु मागच्या काही वर्षापासून जेरिल यांच्या हातात कोणतंही काम नव्हतं, ते बेरोजगार होते, अशी माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे, अशी देखील माहिती पोलिसांनी एकंदरीत दिली. आता हा संपूर्ण प्रकार बघता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.